Shree Swami Samarth. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील देवींची जी साडेतीन शक्तिपीठं आहेत ती कशी तयार झालीत, तसेच रेणुका माता, देवी महालक्ष्मी तसेच सप्तशृंगी गड यांची निर्मिती कशी झाली याबद्दल आपण पाहणार आहोत. तर महाराष्ट्रातील देवींची साडेतीन शक्तिपीठं आहेत. तर पहिलं शक्तिपीठ असणार आहे महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर. कोल्हापूर येथील महालक्ष्मी मंदिर अर्थात अंबाबाईचं मंदिर हे पुराणात उल्लेख असलेल्या 108 पीठांपैकी एक व महाराष्ट्रातील असलेल्या देवीच्या साडेतीन पीठापैकी एक आहे. मंदिराच्या बांधकामावरील मांडणीवरून हे मंदिर इसवी सन 600 ते 700मध्ये बांधलं असावं असे लक्षात येते. तसेच मंदिराचे पहिले बांधकाम राष्ट्रकूट किंवा त्या आधीचा शिलाहार राजांनी सुमारे 8व्या शतकात केलं असावं असा अंदाज आहे. पुराणे, अनेक जैन धर्मग्रंथ, ताम्रपत्रे व सापडलेल्या अनेक कागदपत्रामध्ये अंबाबाईचे पुरातत्व सिद्ध होतं आणि कोल्हापूरची अंबाबाई खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्र राज्याची कुलस्वामिनी आहे असे म्हटलं जातं. या मंदिराचासुद्धा मुसलमानांनी विध्वंस केला होता. त्यावेळी त्या मंदिरात असलेल्या पुजाऱ्याने अनेक वर्षे देवीची मूर्ती लपवून ठेवली होती अशी आख्यायिका आहे. त्यानंतर संभाजी महाराजांनी इसवी सन 1715 ते 1722 या कालखंडात मंदिराचा जीर्णोद्धार केला. या मंदिराचे उत्तम कोरीवकाम केले आहे. तसेच मंदिराच्या भिंती व मंदिरातील सर्वात वरचे शिखर यामध्ये मंदिराच्या बांधकामाचे साम्य दिसते. महालक्ष्मी ही भगवान विष्णूंची पत्नी म्हणून समोर गरुड मंडपामध्ये विष्णुवाहन गरुडाची स्थापना केली आहे. मूर्तीच्या जवळील सिंह व शिरावरील शिवलिंगामुळे देवी अनेकांच्या मते पार्वतीचे रूप आहे. देवीची मूर्ती दगडी असून तिचे वजन 40 किलो आहे. मूर्तीमागे दगडी सिंह आहे, डोक्यावर मुकुट आहे आणि त्यावर शेषनाग आहे. दुसरं शक्तिपीठ आहे श्री तुळजाभवानी मंदिर तुळजापूर. भारतातील शक्तिदेवतांच्या पीठापैकी साडेतीन पीठे महाराष्ट्रात आहेत. त्यातील श्री क्षेत्र तुळजापूर हे पूर्ण व आद्यपीठ मानले जाते. महाराष्ट्रातील उस्मानाबाद जिल्ह्यात असलेले तुळजापूर हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. त्या ठिकाणी तुळजाभवानी देवीचे प्राचीन मंदिर आहे. तुळजाभवानी देवीचे महत्त्व हे हिंदू पुराणातून खूप मोठ्या सविस्तर रूपामध्ये सांगण्यात आले आहे. त्यानुसार असुरांचा, दैत्यांचा संहार करून विश्वात नीती व धर्माचरण यांची पुनर्स्थापना करण्याचे महत्त्वाचे कार्य तुळजाभवानी देवीने प्रत्येक युगामध्ये केलेले आहे.
हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची भोसले घराण्याची ही तुळजाभवानी माता ही कुलदेवता आहे. तुळजाभवानी देवीच्या आशीर्वादाने शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली होती. देवीने महाराजांना दृष्टांत देऊन महाराष्ट्रावरील दुष्टचक्राचे निवारण करण्यासाठी भवानी तलवार दिली होती, अशी आख्यायिका आहे. देवीचे मंदिर बालाघाटातील एका डोंगरमाथ्यावर असल्याने अगदी जवळ गेल्यावर देखील या मंदिराचा कळस दिसत नाही. मंदिराच्या काही भागाची बांधणी ही हेमाडपंथी स्वरूपाची आहे. महाराष्ट्रात या देवीस विशेष महत्त्व असून नवरात्रीचा उत्सव जरी 9 दिवसांचा असला तरी तुळजापूरला मात्र हा उत्सव एकूण 21 दिवसापर्यंत साजरा करण्यात येतो. तसेच पुढचं शक्तिपीठ आहे श्री रेणुका देवी माहूर. माहूर हे देवीच्या साडेतीन पीठापैकी एक असून येथील पीठाची देवता रेणुका देवी आहे. <clears throat> Renuka देवी बरोबरच भगवान श्री दत्तात्रय आणि परशुराम यांची देखील प्राचीन मंदिरे माहूरगडावर आहेत. येथे मंदिरासमोरच एक किल्ला आहे. देवीच्या साडेतीन शक्तिपीठापैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरची श्री रेणुका माता होय. भगवान श्री परशुरामांची आई म्हणूनही रेणुका मातेची ओळख आहे. महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांची ही कुलदेवता आहे. देवींचे मंदिर हे अंदाजे 13व्या शतकात देवगिरीच्या राजाने यादवकालीन काळात बांधले आहे असे आख्यायिकेत म्हटले आहे. माहूरगडावरच श्री दत्तात्रयांचा जन्म झाला अशी सुद्धा भक्तांची श्रद्धा आहे. एका कथेनुसार माता पार्वतीने कुब्ज देशाच्या राजाच्या पोटी जन्म घेतला होता, तेव्हा तिचे नाव रेणू असे ठेवण्यात आले होते. भगवान शंकरांचा अवतार असलेल्या जमदग्नी ऋषींबरोबर तिचे लग्न झाले होते. जमदग्नींच्या आश्रमात अनेक शिष्य हे शिकत होते. सर्वांची मनोकामना पूर्ण करणारे कामधेनू गाय ही जमदग्नीकडे होती. राजा सहस्रार्जुनाकडे कामधेनूचा मोह झाला होता, तेव्हा त्याने जमदग्नीकडे कामधेनू मागितली होती. जेव्हा ऋषींनी राजाची मागणी मान्य केली नाही तेव्हा पराक्रमी जमदग्नीपुत्र परशुराम हा आश्रमात नाही हे बघून सहस्रार्जुनाने आश्रमावर हल्ला केला होता. आश्रम उद्ध्वस्त केले, तसेच जमदग्नी ऋषींना ठार मारले व कामधेनू हिरावून नेली. नंतर त्यांचा पुत्र परशुराम तेथे आला. त्यावेळी जो प्रकार झाला होता तो पाहून परशुरामाने क्षत्रियांचा विध्वंस करण्याची प्रतिज्ञा केली होती.
पित्याला अग्नी देण्यासाठी एकदम साफ व कोरी भूमी आवश्यक होती. त्यामुळे त्याने कावडीच्या एका पारड्यात जमदग्नींचे पार्थिव व दुसऱ्या पारड्यात माता रेणुकेला बसवले. तेव्हा तो रानावनात भटकत भटकत मग अखेर माहूर गडावर आला होता. त्यावेळी तेथे वास्तव्यास असलेल्या दत्तात्रयाने त्याला कोरी भूमी दाखवली. तेव्हा मग येथेच आपल्या पित्यावर अंत्यसंस्कार कर असे सांगितले. परशुरामाने प्रथम बाण मारून मातृतीर्थ व सर्व तीर्थ निर्माण केले. या पाण्याने स्नान घालून जमदग्नीवर जेव्हा अंत्यसंस्कार केले होते, त्यावेळी माता रेणुका ही सती गेली होती. या सर्व विधीचे पौरोहित्य दत्तात्रयाने केले होते. त्यानंतर परशुरामाला माता रेणुकेची खूप आठवण येऊ लागली. तो दुःखी होऊन शोक करत होता. तेव्हा अशी आकाशवाणी झाली की तुझी आई जमिनीवर आहे आणि तुला दर्शन देईल, फक्त तू मागे पाहू नकोस. परंतु परशुरामाची उत्सुकता अधिकच वाढली होती. त्यामुळे मग त्याने मागे वळून बघितले. त्यामुळे रेणुका मातेचे केवळ मुखच जमिनीतून वर आले होते, तेवढेच ते परशुरामाला दिसले. या तांदळा रूपातल्या मुखाचीच माहूरला पूजा केली जाते. परशुरामाला या डोंगरावर मातेचे दर्शन झाले म्हणून याला मातापूर म्हणू लागले. शेजारच्या आंध्र प्रदेशात ऊर म्हणजे गाव असा आशय होता, म्हणून मग ते माऊर आणि पुढे माहूर असे नाव प्रसिद्ध झाले. तसेच पुढचं शक्तिपीठ आहे सप्तशृंगी देवी नाशिक. महाराष्ट्रात देवीच्या साडेतीन पीठापैकी अर्धे पीठ म्हणून सप्तशृंगीची ओळख आहे. सप्तशृंगी देवी ही नाशिकपासून 65 किलोमीटरवर जवळपास 4800 फूट उंचीवर सप्तशृंगी गडावर स्थित आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेवरील 7 शिखरांचा प्रदेश म्हणून सप्तशृंगी गड हा प्रसिद्ध आहे. तिकडे एकीकडे खोल दरी आहे तर दुसरीकडे छाती लपवणारे कडे आणि त्यात फुललेली नाजूक हिरवळ असा हा रम्य निसर्ग. तिथे उभे ठाकलेली देवी जणू काही निसर्गाचा रौद्र रूपाशी नाते सांगणारी आहे असे क्षणभर आपल्याला वाटते. आदिमायेच्या या गडावर वसती करण्याची आख्यायिकाही तिच्या या रूपातूनच जन्माला आली आहे. मातलेल्या महिषासूर राक्षसाचा निर्दलनासाठी देविकांनी देवीची याचना केली, त्यामुळे ती येथे होम हवनद्वारे प्रकटही झाली. तिचे प्रकट रूप म्हणजेच देवी सप्तशृंगीचे होते असे मानले जाते. या देवीचे महात्म्य फार मोठे आहे. देवी भागवतात देवीची देशात 108 शक्तिपीठे असल्याचा उल्लेख आहे. त्यापैकी महाराष्ट्रात साडेतीन पीठे आहेत. त्यापैकी सप्तशृंगीचे अर्धे पीठ आहे.
या व्यतिरिक्त अर्धे पीठ असल्याचा कोणताही उल्लेख त्यात सापडत नाही. या देवीला श्री ब्रह्मस्वरूपिणी असे म्हणले जाते. ब्रह्मदेवाच्या कमंडलूपासून निघालेल्या गिरिजा महानदीचे रूप म्हणजे सप्तशृंगी देवी होय. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती त्रिगुणात्मक स्वरूप म्हणजे सप्तशृंगी देवी आहे असे मानले जाते. नाशिकच्या तपोवनात भगवान राम, देवी सीता व श्री लक्ष्मण जेव्हा वनवासासाठी आले होते तेव्हा ते येथे येऊन गेल्याची आख्यायिका आहे. देवीच्या अवताराबरोबरच मूर्तीविषयी असलेल्या आख्यायिकाही भाविकांकडून मोठ्या भक्तिभावाने सांगितले जाते. एका धनगराला दिसलेले मधमाशाचे पोळे काढण्यासाठी जेव्हा त्याने त्यात काठी खुपसली तेव्हा त्या काठीला सेंदूर लागला होता. त्याने पोळे काढल्यानंतर तेथे देवीची मूर्ती सापडली अशी एक दंतकथा आहे. येथील निसर्गाचे फार मोठे रम्य असे रूप आहे. डोंगराची कपार खोदून तयार केलेल्या महिरपीत देवीची 8 फुटी मूर्ती आहे. तिला 18 भुजा आहेत. मूर्ती सेंदूर अर्चित असून रक्तवर्ण आहे. डोळे टपोरे व तेजस्वी आहेत. सर्व हात एकमेकांना लागून आहेत. सर्व देवांनी महिषासुराशी लढण्यासाठी देवीला शस्त्र दिले होते अशीही आख्यायिका आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा.